नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि बिग बॉसच्या घरातून अखेर अरबाज पटेल बाहेर पडला आहे. प्रेक्षकांनी त्याला सर्वात कमी मतं देऊन घराबाहेर काढलेला आहे. आणि जेव्हा हा जो भाऊचा धक्का कार्यक्रम सुरू होता आणि जेव्हा अरबाजच्या नावाची अनाउन्समेंट झाली तेव्हा निक्कीची जी अवस्था होती ती पाहण्यासारखी होती. अ, एखाद्या व्यक्तीला कायमचं बाय बाय आपण करतो तेव्हा जसं आपण रडतो तशी ती रडत होती. बिग बॉसकडे विनवणी करत होती की माझ्या अरबाजला परत पाठवा, त्याला थांबवा, मी त्याच्याशिवाय मी कशी जगू, आता मी पुढे काय करू, अभिजित तू बिग बॉसला काहीतरी सांग, माझ्या अरबाजला थांबवा, असं म्हणून ती जमिनीवर पडली देखील. आणि शेवटी बिग बॉसच्या सांगण्यावरनं ती पुन्हा एकदा घरात गेली आणि अरबाजने अखेर बिग बॉसच्या घराचा शेवटचा निरोप घेतला आहे. मात्र जाता जाता त्यानं ही खंत व्यक्त केली की तो डिझर्व करत नव्हता घरातून बाहेर जाणं, बल्कि तो शेवटच्या डेंजर झोनमध्ये अंकिता आणि पॅडीला पाहत होता आणि त्याने हंड्रेड पर्सेंट आपल्या या गेमला दिलेला आहे. आणि आता मी जर या घरातून बाहेर पडलो तर पुढे काय होणार याची चिंता अरबाजला सतावत आहे. खास करून निक्कीचं काय होणार, कशी ती गेम खेळणार, कशी स्ट्रॅटेजी आखणार, ही सगळी चिंता अरबाजनं व्यक्त केली. त्यानंतर बिग बॉसला बिग बॉसनं अरबाजला त्याचा प्रवास दाखवला. त्या प्रवासातले खूप छान कडू गोड आठवणी त्याने पाहिल्या, त्याचे डोळे भरून आले आणि निक्की पुन्हा एकदा अरबाजला भेटली, घरातले सर्व सदस्य भेटले. अरबाजला गुड बाय करताना अनेकांच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते. निक्की मात्र ऐकायला तयार नव्हती, तिला तिच्या अरबाजला जाऊ द्यायचं नव्हतं. पण एक मात्र इथे सांगावंसं वाटतंय की निक्कीचं असं म्हणणं होतं की जर मला चॉईस मिळाला असता या घरामध्ये मला किंवा अरबाजला मी थांबू शकले असते तर मी मी थांबले असते, अरबाजला जाऊ दिलं असतं, कारण हा गेम आहे आणि हा इंडिव्हिज्युअल गेम आहे. मी ही निवड केली नसती की माझ्याऐवजी अरबाजला इथे थांबू दे, जबकी अरबाज जर जाणार आहे आणि त्याला अडवायचं त्यापेक्षा मीच थांबलेली बरी होती. हा एक प्रॅक्टिकल गेम होता. अरबाजने स्पष्ट बोलून दाखवलेला आहे की मी सगळं काही केलं, सगळ्या स्ट्रॅटेजी केल्या, सगळं केलं, पण मला नकारण्यात आलं आहे. तर ही अरबाजनं महाराष्ट्राचे आभार मानलेले आहेत आणि आता पुढे काय होणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. कारण सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की आता निक्कीचं काय होणार आहे. कारण अरबाज जात असताना ती अभिजितला ओरडून ओरडून आवाज देत होती की अभिजित बिग बॉसला तू समजव, अंकिता तुला सुद्धा बिग बॉसला सेकंड चान्स दिला होता, अरबाजला सेकंड चान्स द्या, आता मी काय करू. म्हणजे हा एक इमोशनल जो ड्रामा आज पाहण्यात आला भाऊच्या धक्क्यावरती, आणि ज्यांनी ज्यांनी पाहिला आहे ते काय प्रतिक्रिया देतील, आम्ही तुमच्या प्रतिक्रियेची वाट पाहत आहोत. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडींसाठी RadioMarathi ला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा.